आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
गुजरातला वाहून जाणारं पाणी अडवून शेतकऱ्यांच्या जीवनात जलक्रांती आणण्याचा प्रयत्न, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. विविध विकास कामांबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खासदार do.shobha_bachhav यांनी निवेदन देऊन केली चर्चा. सण उत्सवांदरम्यान विषारी भाषणे, आक्षेपार्ह आणि वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्यांवर कारवाईची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. आणि मराठा सेवा संघ संचलित dhule जिल्हा नागरी सहकारी पतसंस्थेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न.
गुजरात राज्यात वाहून जाणारं महाराष्ट्राच्या हक्काचं दहा टी एम सी पाणी अडवून उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं काम केंद्र आणि राज्यातील महायुतीचं सरकार करीत आहे. मात्र आता शेतकरी आणि विशेषतः महिला वर्गानं त्यांच्याकडे येणाऱ्या विरोधकांना जाब विचारण्याची वेळ आली आहे. गेल्या पन्नास वर्षात त्यांनी शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी अडवून उत्तर महाराष्ट्रातील विशेषतः dhule जिल्ह्याला दुष्काळमुक्त का केलं नाही असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदखेडा तालुक्यातील जामफळ प्रकल्प येथे केलं. शिंदखेडा तालुक्यात सुलवाडे जामफळ कनोली योजनेअंतर्गत मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी जामफळ प्रकल्पावर योजनेच्या बंदिस्त नलिका पाणी पुरवठा प्रकल्पाचं विधिवत भूमिपूजन करण्यात आलं. तसेच या कामाच्या कोनशिलेचं अनावरणही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री girish_mahajan, शिंदखेड्याचे आमदार jaykumar_rawal, माजी आमदार अमरीशभाई पटेल, काशीराम पावरा, मंजुळा गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी उपाध्यक्ष सुभाष देवरे, तुषार रंधे, जिल्हा परिषद सदस्य संजीवनी सिसोदे, माजी आमदार राजवर्धन कदम मांडे, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, dhule शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, dhule शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, नारायण पाटील यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण कार्यक्रमानंतर महामार्गालगत धरणाजवळ आमदार jaykumar_rawal यांच्या शेतकरी शिवसंवाद विकास यात्रेच्या समारोपाची सभा झाली. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की दोन हजार चौदामध्ये केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर आपण पंतप्रधान नरेंद्र modi यांची भेट घेतली. त्यावेळी महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी आपण त्यांना विनंती केली. विशेषतः विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात दुष्काळी स्थिती होती. त्यामुळे केंद्र सरकारनं बळीराजा कृषी संजीवनी योजनेअंतर्गत महाराष्ट्राला तब्बल तीस हजार कोटी रुपये दिले. dhule जिल्ह्यातील सुलवाडे जामफळ प्रकल्प हा त्यावेळी निकषात बसत नसताना देखील हा प्रकल्प या योजनेत घेतला गेला. त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन होणार आहे. या प्रकल्पामुळे शिंदखेडा तालुक्यातील चोपन्न गावांचं चित्र बदलणार असून बेचाळीस हजार हेक्टर जमीन बागायत होणार आहे. यापुढे आता आपली पिढी दुष्काळ केवळ इतिहासातच पाहिल. या भागातील प्रत्येक शेताला आणि पिकाला पाणी मिळेल. dhule तालुक्यातील एकोणपन्नास गावांचं चित्र देखील अशाच पद्धतीनं बदलेल. या प्रकल्पांवर पंप लावण्यात येणार असून हे पंप पंच्याहत्तर हजार एच पी क्षमतेचे आहेत. अशा बत्तीस पंपांमधून शिंदखेड्याला तर चार पंपांमधून dhule तालुक्याला नऊ तलावात पाणी येणार आहे. हे तलाव उंचावर असल्याने पुढे ग्रॅव्हिटीने पाणी शेतापर्यंत जाणार असून विजेचा खर्च देखील कमी होणार आहे. विशेषतः सरकारने आता वीज बिल माफ केलं आहे, तर भविष्यात सौर कृषी वाहिनी योजनेवर भर दिला जाणार आहे. राज्यात कृषी पंपांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते.
यातील बारा हजार मेगावॅट सोलर कन्व्हर्शन होणार आहे. दोन वर्षानंतर प्रत्येक शेतात सोलर युनिट बसविले जाईल. यातून तीनशे पासष्ट दिवस दिवसा शेतकऱ्यांना वीज देणं शक्य होणार आहे. यासाठी कोणतंही वीज बिल देण्याची गरज लागणार नाही. शेतकऱ्यांना चोवीस तास विजेचा पुरवठा केला जाईल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला.
हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण dhule जिल्ह्याला जे कधीही वाटलं नव्हतं की आमची वाटचाल ही दुष्काळाकडनं सुकाळाकडे होईल, दुष्काळाकडनं हरित क्रांतीकडे आमची वाटचाल होईल. देशामध्ये मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यामुळे या जिल्ह्याचा दुष्काळ आम्ही हद्दपार करतो आहोत आणि या जिल्ह्यावरचा दुष्काळी हा शिक्का पूर्णपणे पुसून काढण्याचं काम आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण करतो.
यावेळी आमदार jaykumar_rawal यांनी शिंदखेडा तालुक्यातून काढण्यात आलेल्या शिवसंवाद यात्रेतील अनुभवांची माहिती दिली. शिंदखेडा आणि dhule तालुक्यावर कायमस्वरूपी दुष्काळी असण्याचा कलंक लागला आहे, पण नवीन योजनांमुळे हा कलंक दूर होण्यास मदत होणार आहे. यापूर्वी महाराष्ट्रात चार वेळेस राष्ट्रवादीचे नेते sharad_pawar हे मुख्यमंत्री होते, तर udhhav_thakrey हे देखील मुख्यमंत्री होते. मात्र त्यांनी लाडकी बहीणसारखी योजना का आणली नाही, हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे, असं रावल म्हणाले. यावेळी बोलताना माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून
जिल्ह्याच्या वतीने त्यांचं मनापासून अभिवादन करतो. खरं तर आपली शेतकरी शिवसंवाद यात्रा, त्याच्यामध्ये भाऊ आम्ही एकशे आठ महादेवाचे मंदिर हे आमच्या मतदारसंघामध्ये स्थापना करण्याचं ठरवलं होतं आणि म्हणून श्रावणच्या पहिल्या दिवशी पाच ऑगस्टला आम्ही सुरू केलं. आठ सप्टेंबरपर्यंत पस्तीस दिवस गाव आणि गाव, गल्ली आणि गल्ली आम्ही फिरलो. लोकांचा प्रचंड असा पाठिंबा, प्रचंड असा आशीर्वाद मिळाला. अनेक विकासाच्या कामाचं उद्घाटन केलं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सत्कार देखील झाला. कुठं रात्रीचे तीन वाजायचे हे कळायचे नाही, परंतु आमच्या सगळ्या लोक आम्हाला पाठिंबा द्यायचे. यावर्षी एकाहत्तर वर्षानंतरचा श्रावण आहे, तसाच एकाहत्तर वर्षानंतरचा पाऊस देखील पडलेला आहे. ज्या आमच्या दुष्काळ तालुक्यामध्ये सहा महिन्यापूर्वी प्यायला पाणी नव्हतं, आज पंधरा हजार विहिरी आम्ही दिल्या आहेत. बादलीने पाणी काढू शकतो, हे आमची तालुक्याचं हे बदल झालाय. आणि आता तुमची योजना आल्यानंतर कधीही दुष्काळ नावाचा पाहुणा आमच्या तालुक्यामध्ये येणार नाही आणि आला तर ढकलून टाकण्याची, बाहेर टाकण्याची ताकद आमच्या शिंदखेडा मतदारसंघामध्ये झाली.
सुलवाडे जामफळ कनोली प्रकल्पासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या निधीची सविस्तर माहिती दिली. जनतेच्या आशीर्वादाने आपण दोन हजार चौदामध्ये खासदार झाल्यानंतर खऱ्या अर्थाने दुष्काळाचा डाग पुसून काढण्यासाठी प्रयत्न केले. यासाठी त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच मंत्री girish_mahajan यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील फार मोठं सहकार्य केलं. त्यामुळेच आज dhule जिल्ह्यात ही जलक्रांती होत असल्याचं डॉक्टर भामरे म्हणाले.
आणि म्हणून दोन हजार चारशे कोटी रुपये आपल्याला पाहिजे होते. आपले सगळ्यांचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि मोदी साहेबांना सांगितलं, माझ्या dhule तालुक्यातील आणि शिंदखेडा तालुक्यातील लोकांनी मला मोठ्या विश्वासाने दिल्लीला पाठवलेलं आहे आणि मला चोवीसशे कोटी रुपये पाहिजे. त्यावेळेस त्यांचे पर्सनल सेक्रेटरी होते निपेंद्रजी मिश्रा साहेब, त्यांना मी सांगितलं तापीवर सुलवाडे बॅरेज आहे, त्या बॅरेजच्या माध्यमातून तुम्ही शिरपूरला जाताना बघितले असेल, तापीबाईचं दर्शन घेतलं असेल, अथांग पात्र तापी दुथडी भरलेले साठ किलोमीटर पर्यंत एक पाणी तुमच्या शेतापर्यंत पोहोचवायचं स्वप्न तुम्ही बघितलेलं होतं. आणि म्हणून सुलवाडे जामफळ कानोली लेफ्ट इरिगेशन योजना काँग्रेसच्या काळापासून होती, पण एक नवा पैसा आणू शकले नाही.
जिल्ह्याचे पालकमंत्री girish_mahajan यांनी आघाडी सरकारवर आपल्या भाषणातून टीका केली. सुलवाडे जामफळ प्रकल्पाला एकोणीसशे नव्याण्णवमध्ये प्रशासकीय मान्यता मिळाली. मात्र पुढील सतरा वर्षात या प्रकल्पाला congress आणि राष्ट्रवादीच्या सरकारने अवघेच सव्वीस कोटी रुपये दिले. पण दोन हजार चौदामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर या प्रकल्पाला तब्बल पंचवीसशे कोटींची सुधारित मान्यता देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बळीराजा जलसंजीवनी योजनेत या प्रकल्पाचा समावेश केला. त्यामुळे आज dhule आणि शिंदखेडा तालुका सुजलाम सुफलाम होणार असल्याचं girish_mahajan म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधानपदाच्या काळात त्यांनी सर्वसामान्य माणसांचं जीवनमान उंचावण्यासाठी अनेक योजना दिल्या. प्रत्येक क्षेत्रात देशाने क्रांती केली. त्यामुळे आज जगात भारत पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली असून येणाऱ्या काही वर्षात तिसऱ्या क्रमांकावर आपण येणार आहोत. कोरोनाच्या संकटामध्ये जगातील अमेरिका, रशिया, जपान यासारख्या विकसित देशांना मागे टाकून आपण या संकटांवर मात करून विकासाच्या दिशेनं वाटचाल करीत आहोत. राज्यात देखील आता महायुतीचं सरकार अशाच पद्धतीने विकासाकडे वाटचाल करीत आहे. यापूर्वी अडीच वर्षे घरात बसून काम करणारा मुख्यमंत्री आपण पाहिला, मात्र आता राज्य आपल्याला विकासाकडे न्यायचं आहे, असं देखील मंत्री महाजन म्हणाले.
वाटतं की हा प्रकल्प म्हणजे आपल्या तालुक्याला, आपल्या शेतकऱ्यांना हा जीवनदान देणारा प्रकल्प आहे. अतिशय मोठा प्रकल्प आहे. म्हणजे एवढा प्रकल्प तर मी तीस वर्ष झाले आमदार आहे, माझ्या मतदारसंघातही झाला. पण जयकुमार भाऊ, बाबा, तुम्ही अथक प्रयत्न करून एवढा मोठा प्रकल्प या ठिकाणी राज्यामध्ये आणलेला आहे, आपल्या तालुक्यामध्ये आणलेला आहे. म्हणून आपल्या मनापासून आता या सर्वांच्या वतीने मी आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रो, गेल्या दहा वर्षापासून मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत. किती गतीने कामं चालले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा तालुक्यात सुलवाडे जामफळ कनोली योजनेअंतर्गत मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी जामफळ प्रकल्पावर योजनेच्या बंदिस्त नलिका पाणी पुरवठा प्रकल्पाचं विधिवत भूमिपूजन करण्यात आलं. तसेच या कामाच्या कोनशिलेचं अनावरणही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार do.shobha_bachhav या देखील उपस्थित होत्या. कोनशिला अनावरण झाल्यानंतर खासदार डॉक्टर बच्छाव यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विकास कामे आणि विविध योजनांसंदर्भात निवेदन देऊन चर्चा केली. याविषयी खासदार do.shobha_bachhav यांनी प्रसारमाध्यम प्रतिनिधींना निवेदनातील विषयासंदर्भात सविस्तर माहिती दिली.
मी सन्माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी जे काही आपल्या मतदारसंघातलं प्रकाशा बुराई योजना जी आहे तर ती लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा असं मी एक पत्र त्यांना दिलेलं आहे. दुसरं जे पत्र आहे तर ते आपलं dhule शहराला पूर्ण क्षमतेने पाणी पुरवठा होण्यासाठी पंचवीस वर्षाचा धुळ्याच्या पिण्याचा शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अक्कलपाडा धरण आता पासष्ट टक्के भरतं, तर ते शंभर टक्के भरण्याच्या दृष्टिकोनातून दोनशे हेक्टर जमीन अधिग्रहित करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तीनशे करोड रुपये अपेक्षित आहे. तर ते एक मी निवेदन दिलं की त्याचं आपल्याला निधी उपलब्ध करून द्यावा. तिसरी गोष्ट अशी आहे की dhule महानगरपालिकेमध्ये याच्यापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये पण मीटिंग झाली, काल पण मी आपले महानगरपालिकेमध्ये मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये मी विविध प्रश्न घेतले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने dhule शहराचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे की साधारणतः सात ते आठ दिवसांनी पाणी येतं. आता साधारणतः धरणं पूर्ण भरलेले आहेत, त्याचप्रमाणे पाऊस पण चांगला पडलेला आहे, तरी देखील जे काही वितरण आहे त्याच्यात जर काही दोष असेल किंवा त्या लाईनी जर खराब असतील तर त्या संदर्भामध्ये अक्कलपाडा धरण जे आहे तर ते शंभर टक्के भरण्यासाठी ते अधिग्रहण करण्यात यावं आणि dhule शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि ग्रामीण भागातील शेतीचा पाण्याचा प्रश्न त्या माध्यमातून निश्चितपणे सोडेल.
हे एक निवेदन दिलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. जातीवादी धर्मांध लोकांवर कठोर कारवाई करावी, तसेच समाजामध्ये सोशल मीडियावर विष पसरविणारे भाषण टाकणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी congress पक्षाचं शिष्टमंडळ शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली जाऊन जिल्हा पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की येणारे दिवस हे सण उत्सवाचे आहेत. ganeshotsav सुरू आहे. सोळा तारखेला ईद ए मिलाद मोहम्मद पैगंबर जयंती आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये वेगवेगळे विविध जाती धर्मांचे सण येणार आहेत. या सणांमध्ये सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या आनंदाने सहभागी होत असतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. परंतु काही जातीवादी धर्मांध लोक जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विष पसरविण्याचं काम करीत आहेत. जातीवाद धर्मवाद वाढवण्याचं काम ते करीत आहेत. अशा लोकांवर त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन काही लोक वातावरण बिघडविण्याचं काम करू शकतात किंवा जातीय रंग देऊ शकतात. अशा लोकांना प्रतिबंध करण्यात यावा. प्रक्षोभक भाषणांना आळा घालण्यात यावा. सोशल मीडियावरील धार्मिक भावना दुखावणाऱ्या पोस्ट आणि इतर यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. या मागणीसाठी राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं. dhule शहरामध्ये विविध जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, एकमेकांच्या संस्कृती परंपरेचा आदर करतात, एकमेकांच्या सण उत्सवांमध्ये सहभागी होतात. त्यामुळे dhule शहरामध्ये शांतता, जातीय सलोखा राखणं गरजेचं आहे. धुळेकर नागरिक जातीवादाला, धर्मांधाला कंटाळलेले आहेत. त्यांना फक्त शहराचा विकास हवा. नागरिक फक्त शांतता व सुरक्षिततेलाच महत्त्व देतात. त्यामुळे पोलीस प्रशासनाने सतर्क राहून येणाऱ्या कालावधीमध्ये दोषींवर कठोर कारवाई करावी, म्हणजे भविष्यात विपरीत काही घटना घडणार नाही, अशी प्रतिक्रिया रणजित राजे भोसले यांनी यावेळी व्यक्त केली. याप्रसंगी जोसेफ मलबारी, शकीला बख्श, राजेंद्र डोमाडे, गोरख शर्मा, जितू पाटील, वाल्मिक मराठे, राजू चौधरी, अमित शेख, मंगलदास वाघ, डी टी पाटील, तरुणा पाटील, गायत्री पाटील, चेतना मोरे, रामेश्वर साबरे, बिकानेरकर, भटू पाटील, राजेंद्र चौधरी, यशवंत पाटील, प्रशांत बोरसे, इक्रम शेख, गोलू नागमल, रोशन खाटीक, निखिल वाघ, संजय महाले, अर्सलान खाटीक, नाझीम खाटीक, उझेपा खाटीक, राकेश पवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक साहेब यांची भेट घेतली. आमचे या ठिकाणी सांगणं होतं की हे सणासुदाचे दिवस चालू आहे, ganeshotsav या ठिकाणी सुरू आहे, लवकरच ईद मिलादचा प्रोग्राम या ठिकाणी होणार आहे. दोघं समाजाच्या वतीने भव्य मिरवणुकीचं पण नियोजन करण्यात आलेलं आहे. सणासुदाच्या काळामध्ये काही जातीयवादी लोक, धर्मांध लोक आणि त्यांचे काही संघटना या ठिकाणी dhule शहरामध्ये विष पसरवण्याचं काम करू शकतात किंवा या ठिकाणी तणाव निर्माणचं काम करू शकतात. आम्ही या निमित्ताने मागणी केली आहे की सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने पोस्ट करणारे, रील करणारे यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. जे लोक भाषणामध्ये जाती धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. जे लोक या ठिकाणी भाषणबाजी करतायत चुकीच्या पद्धतीने, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आमचं म्हणणं आहे की लवकरच विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. काही संघटना, काही राजकीय पक्ष, काही धर्म धर्मवादी या जातीवादी लोक या ठिकाणी शहराचं वातावरण बिघडून राजकीय लाभ घेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहेत. याच निमित्ताने आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून आम्ही मागणी केली की असे लोक जे प्रयत्नशील आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवावं, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. मराठा सेवा संघ संचलित dhule जिल्हा नागरी सहकारी पतसंस्थेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. dhule शहरातील मराठा सेवा संघ या ठिकाणी मालोजी राजे सभागृहात ही वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत एकूण सात विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचं इतिवृत्त वाचून कायम करणे, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे वार्षिक अहवाल, तेरीज, ताळेबंद व नफा तोटापत्रक वाचून मंजूर करणे, संचालक मंडळाने शिफारस केल्याप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या वर्षात कमी झालेल्या खर्चास मंजुरी देणे, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसचा लेखापरीक्षकांच्या अहवालास व शक दुरुस्तीस मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या लेखापरीक्षणासाठी लेखापरीक्षकांची नेमणूक करणे व मानधन ठरविणे, तसेच आयत्या वेळी येणाऱ्या विषयांवर चर्चा करून या सभेत मंजुरी देण्यात आली. सभेच्या सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सभेला सुरुवात झाली. पतसंस्थेचे चेअरमन सर्जेराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली. यावेळी संचालक प्रकाश पाटील, राजेंद्र भामरे पाटील, अनंत पाटील, चंद्रशेखर भदाने, रामदास ठाकूर, श्रीमती उषा पाटील, शिवमती शोभा अहिरराव, तज्ज्ञ संचालक साहेबराव देसाई, स्वीकृत संचालक दीपक नांद्रे, मराठा सेवा संघ अध्यक्ष संदीप पाटील, व्यवस्थापक संजय पाटील, साक्री शाखा व्यवस्थापक रवींद्र देवरे, लेखापाल संगीता बोरसे, शिपाई विजय पवार तसेच सर्व संचालक मंडळ उपस्थित होते.
हा पत्र यापूर्वी या संचालक मंडळाने किंवा ज्या ज्या सभासदांनी संचालकांनी पतसंस्था सांभाळली, प्रगतीपथावर नेली, त्यांचं खरोखर या संचालक मंडळाच्या वतीने मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करेन की त्यांनी ही संस्था भरभराटीला नेली. त्याच्यात विशेष करून दादा असेल, मंडलराव साहेब असतील, बापू असतील, भाऊसाहेब पी देवरे असतील, या सर्वांनी फार मोठं योगदान या पतसंस्थेला दिलेलं आहे. गेल्या चार वर्षापासून या पतसंस्थेचा कारभार किंवा पतसंस्था जे काही प्रशासन आहे ते पाहायला मी सुरुवात केली आणि त्या दिवसापासून आपला जो आलेख आहे हा सातत्याने दरवर्षी उंचावणार आहे. जेव्हा मी या संस्थेत किंवा आम्ही या संस्थेत आलो, संचालक म्हणून म्हणा किंवा विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून म्हणा, त्यावेळेस या संस्थेकडे एक लाख एकाहत्तर हजाराच्या ठेवी हो एक कोटी एकाहत्तर लाखाच्या ठेवी होत्या, पण आज त्या ठेवी दोन कोटी शहाण्णव लाखापर्यंत गेलेली. साधारणपणे एक कोटी एक्केचाळीस लाखाची वाढ ठेवींमध्ये झालेली आहे. कर्ज वितरणही तेवढंच प्रमाणात वाढलेलं आहे. आणि म्हणून मला आनंद या गोष्टीचा आहे की आपण गेल्या वर्षापेक्षा, गेल्या वर्षी आपला ताळेबंद पाच कोटीचा होता, या वर्षी तो पाच कोटी साठ लाखाचा आहे. साठ लाखांनी ताळेबंद आपला वृद्धिंगत झालेला आहे. याचा अर्थ या पतसंस्थेमध्ये काम चांगलं आहे, ठेवीदारांचा विश्वास आहे. अर्थात हे करण्यासाठी ठेवीदारांचा विश्वास संपादन करणं ही फार मोठी तारेवरची कसरत असते. कर्ज वितरण करत असताना कायदेशीररित्या असलेल्या सर्व ज्या अटी आहेत त्या पाळून कर्ज दिलं तर मला वाटतं कर्ज वसुलीला प्रॉब्लेम येत नाही, कर्ज वसुली ही सुरळीतपणे होत असते. गेल्या चार वर्षापासून दिलेली जी जी कर्ज आहेत ती त्या कुठल्याही कर्जदाराकडे एकही सभासद आज थकबाकीदार नाही, नियमितपणे ते कर्ज फेड करतायत. ज्या काही थकबाकी आहेत किंवा होत्या त्या मागून चालत आलेल्या आहेत. जेव्हा मी चार्ज घेतला त्यावेळेस छत्तीस लोकांवर सर्वसाधारणपणे केसेस होत्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.